कर्जत शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या भगवान विठ्ठलाच्या बावन्न फूट उंच मूर्तीच्या आजूबाजूला वीज प्रवाह खंडित झाल्यावर अंधार असतो. करोडो रुपये खर्चून उभारलेल्या प्रति पंढरपूर परिसर वीज पुरवठा खंडित झाल्यावर अंधारात असतो, हा विचार अनेकांना पटत नसल्याच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. या भगवान विठ्ठलाच्या मूर्तीला विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे स्वतः भगवंताची मूर्ती समजतात, तर विरोधक फक्त मूर्ती असा उल्लेख करतात. मात्र त्यापेक्षा कर्जत शहरात महत्त्वाच्या ठिकाणी असलेल्या प्रति पंढरपूर येथे भगवान श्री विठ्ठलाची मूर्ती वीज पुरवठा खंडित झाल्यावर अंधारात जाऊ शकते हे कोणालाही पटत नाही. त्याचे कारण करोडो रुपये खर्च येथील परिसर सुशोभीकरण कामासाठी झाला आहे. असे असताना वीज पुरवठा खंडित झाल्यावर भगवान विठ्ठल अंधारात जाणार नाहीत याचा विचार कर्जत नगर परिषदेकडून करायला हवा होता. कर्जत नगर परिषद बांधकाम विभागाने या कामाचे अंदाजपत्रक तयार केले होते. त्यावेळी वीज पुरवठा खंडित झाल्यावर कृत्रिम प्रकाश देण्याची व्यवस्था करण्याचा प्रकार अंतर्भूत करण्याची गरज पालिका बांधकाम अभियंता यांना आवश्यक वाटली नाही काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सर्वत्र इन्व्हर्टर उपलब्ध असताना भगवान विठ्ठलाच्या मूर्तीच्या ठिकाणी कृत्रिम प्रकाशाची व्यवस्था करता येते शक्य असताना तशी तरतूद करण्यात आलेल्या नसल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. Karjat Live Mahesh Bhagat, Neral.